पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे थेरगाव बोट क्लबमध्ये सनी वॉटर स्पोर्टच्या वतीनं पर्यटकांसाठी नौका विहारची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. नव्याने सुरू केलेल्या या बोटच्या क्लबचे उद्घाटन खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते करण्यात आलं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या थेरगाव बोट क्लबमध्ये सनी वॉटर स्पोर्टच्या वतीनं पर्यटकांसाठी नौका विहारची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. नव्याने सुरू केलेल्या या बोट क्लबचे उद्घाटन खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेविका झंबाबाई बराणे, निलेश बराणे, शिवसेनेचे शहर संघटक नंदकुमार सातुर्डेकर, माजी नगरसेवक सिद्धेश्वर बराणे इत्यादी उपस्थित होते. यावेळी खासदार बारणे म्हणाले की निसर्गरम्य ठिकाणी उपलब्ध झालेल्या नौका विहार सुविधामुळे पर्यटनास प्रोत्साहन मिळेल. सनी वॉटर स्पोर्ट्सचे संचालक सनी सॅपस्टन म्हणाले की बोट क्लबवर चारशे सेंटीमीटरचे एक पवना क्रूज, चौदा सेंटीमीटर मोटर बोट, दोन व चार असानी पेडल बोट, वॉटर स्कूटर, चार असानी हायस्पीड बोट उपलब्ध असलेले क्रूज बोटमध्ये नाश्ता आणि म्युझिक या सुविधा असतील. Banana boat ride, bumper boat, zorbing ball असे जलक्रीडा प्रकारातील बोट्स तसेच साहसी मैदानी खेळांमध्ये Burma bridge, flying box, commando net, helicrossing, धनुष्यबाण, rifle shooting, swimming, helicrossing, zorbing ball, bungee trampoline, inflatable climbing wall यांचा समावेश असणार आहे. थेरगाव बोट क्लबमध्ये पर्यटकांच्या सुरक्षेसाठी life guard, life buoy, life jacket आहेत. जलक्रीडा आणि साहसी खेळ असलेले पुण्यातील हे एकमेव ठिकाण ठरेल. शहराच्या वैभवात या पर्यटन स्थळाची भर पडणार आहे. पुणे मेट्रोसाठी चैत्राली राजापूरकरसह मनीषा रहाटे, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पुणे.